सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील वळसंग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व अंमलदार दिनांक 16 मे 2021 रोजी नाकाबंदी ड्युटी बजावत असताना अक्कलकोट मार्गाने निघालेल्या व्यक्तीस वळसंग टोल नाक्यावर थांबवून त्याची विचारपूस केली असता उडवाउडवीची उत्तर देत होता व सोबत एक मुलगी होती. ही बाब पोलिसांच्या लक्षात येताच प्रभारी अधिकारी अतुल भोसले यांनी सदर व्यक्तीचे ओळखपत्रवरून त्याचे नाव शाहरुख सिकंदर शेख असल्याचे कळाले. त्याच्याकडे अधिक माहिती घेतली असता तो बोलताना चाचपडला व फिटरचे काम करत असल्याचे सांगितले. तात्काळ कर्तव्यदक्षपणा दाखवून प्रभारी अधिकारी अतुल भोसले यांनी तंत्रज्ञानाचा वापर करून संबंधित व्यक्तीबाबत माहिती मिळवण्याकरिता पोलीस हवालदार इकबाल शेख, महिला पोलीस शिपाई कविता बिराजदार, CCTNS विभाग यांच्याकडून CCTNS गुन्हे व जाल मागवा यंत्रणा, CCTNS crime and criminal tracking network and system, आंतर परिचालन गुन्हेगारी न्याय प्रणाली ICGS या केंद्रीय गृह विभागाकडून विकसित करण्यात आलेल्या शोध प्रणालीतून अधिक माहिती घेतली असता संबंधित व्यक्तीवर दिनांक 15 मे 2021 रोजी गुन्हा क्रमांक नंबर 329/2021 भारतीय दंडविधान कलम 363 प्रमाणे शिरूर पोलीस ठाणे, पुणे ग्रामीण येथे अल्पवयीन मुलीचे अपहरण केल्याबाबत गुन्हा दाखल असल्याबाबत माहिती मिळाली. सदरबाबत शिरूर पोलीस ठाण्यास तत्काळ कळवण्यात आले. त्यावरून शिरूर पोलीस ठाणेकडील अधिकारी अंमलदार यांनी रात्री उशिरा दोघांनाही त्यांच्या ताब्यात घेतले. सदर संशयित व्यक्ती शाहरुख सिकंदर शेख हा पुणे ग्रामीण पोलिसांना इतर गुन्ह्यातही हवा असलेला आरोपी होता. वळसंग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व अंमलदार यांच्या कार्यतत्परतेमुळे गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपीला पकडण्यात यश आले. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती तेजस्वी सातपुते, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट विभाग संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल भोसले, पोलीस हवालदार इकबाल शेख, पोलीस शिपाई प्रमोद गायकवाड, गणेश पाटील, महिला पोलीस शिपाई कविता बिराजदार यांनी केले आहे. वळसंग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व अंमलदार, CCTNS विभागाकडील अंमलदार यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.